सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं मी पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. एक खूप महत्त्वाचा विषय होता की संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेली जी भरती होती ती म्हणजे दारूबंदी पोलीस म्हणजेच राज्य उत्पादन शुल्कमध्ये एकंदरीत गट क आणि गट क गट क आणि डची जी भरती झाली होती त्याच्याबद्दल एक प्रेस नोट आलेली आहे, ती आपण आज बघणार आहोत, एवढं लक्षात ठेवायचं. सो एकंदरीत चौदा जून रोजी याची जी पुढील प्रक्रिया आहे, जे तुमची मार्कांची वगैरे सगळं जे काय नॉर्मलायझेशन वगैरे वगैरे होऊन मार्क येणार आहेत ते फायनल येतील आणि एकंदरीत त्यांचे जे फिजिकल आहे त्या फिजिकलविषयी याच्यामध्ये त्यांनी थोडक्यामध्ये माहिती दिलेली आहे, ते आपण बघायचे आहे. ओके, हे जे परिपत्रक आहे किंवा प्रेस नोट आहे ही पूर्ण वाचून न दाखवता यातला जो महत्त्वाचा पॉईंट आहे तेवढाच मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, सो चॅनलवर नवीन असाल तर लक्षात ठेवा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, आयुक्त राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे कार्यालय असं सांगितलेलं आहे. जाहिराती जाहिरात प्रसिद्धीपत्रक असं दिलेलं आहे. दिनांक बारा जून दोन हजार चोवीस म्हणजे आजचं प्रेस नोट आहे, याची नोंद घ्यायची आहे. महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागातील विविध कार्यालयातील लघुलेखक, लघुटंक लेखक, जवान तसेच जवानी वाहन चालक म्हणजे पोलीस शिपाई म्हणजे याच्या दारूबंदीमध्ये आणि पोलीस ड्रायव्हर दारूबंदीमध्ये सेम याच्या पद्धतीने, तसेच चपराशी गट ड संवर्गातील मगाशी जे सांगितले गट क मधले आणि ही जे होता चपराशी हा गट ड मधला पद आहे. या संवर्गातील सरसेवेची रिक्त पदे नामनिर्देशाद्वारे भरण्याकरता राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षा ऑनलाईन पद्धतीने टी सी एसने याची एक्झाम घेतलेली होती. सदर परीक्षा दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस ते चौदा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत घेण्यात आली होती. सर्वांना माहिती आहे. जानेवारी आणि आता जून उघडला एवढं लक्षात ठेवायचं आणि आता हालचाल यांची चालू आहे. पुढे कशी भरती ही कशी होणार किंवा कशी अडकणार हे मी तुम्हाला बोलणार आहे. चपराशी व जवान या पदांची परीक्षा अनुक्रमे एक व चार दिवसात विविध सत्रात घेण्यात आलेली आहे. सदरची परीक्षा ऑनलाईन असल्यामुळे प्रत्येक सत्रात वेगवेगळे प्रश्न विचारण्यात आले होते, कारण विचारण्यात आले होते. त्यामुळे काठिण्य पातळीमध्ये समानता राहावी म्हणून गुणांचे सामान्यीकरण म्हणजेच सा नॉर्मलायझेशन होऊन पुढची प्रक्रिया आता चौदा जून रोजी लागणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. मी थोडक्यात सांगतोय, बाकीचं काय सांगत बसत नाही. लघुलेखक, लघुटंक लेखक, जवान तसेच चालक गट क प्रवर्गातील आणि चपराशी गट ड संवर्गातील लेखी परीक्षा निवड झालेल्या उमेदवारांची यादी या विभागाच्या संकेतस्थळावर दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा नंतर पाहायला मिळणार म्हणून सांगितलेलं आहे. आता नॉर्मलायझेशन नंतरचे जे स्कोअर आहे, जे डोक्याला शॉर्ट देणारे असतात, ते आता तुम्हाला एकंदरीत चौदा जून रोजी दुपारी साडेबारा नंतर ऑफिशियल वेबसाईट त्यांनी दिलेलं आहे, तिथं जे काय असेल ते तिथे दिसेल म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. तरी या प्रसिद्धीपत्रकाद्वारे चपरासी व जवान पदासाठी लेखी परीक्षा दिलेल्या उमेदवारांना अवगत करण्यात येते की त्याची लेखी परीक्षा एकापेक्षा जास्त सत्रात घेण्यात आलेली असल्याने या पद्धतीमुळे ते जे नॉर्मलायझेशन होणार म्हणून सांगितलेलं आहे. तसेच महत्त्वाचा लास्टचा पॅसेज आहे, जवान व जवान वाहन चालक या पदासाठी लेखी परीक्षेत निवड झालेल्या उमेदवारांची पुढील मैदानी चाचणी फिजिकल कधी आहे हा विषय होता सगळ्यांचा. ओके, सो जून दोन हजार चोवीस अखेर, आता मी पहिला वाचतो आणि त्याच्यावरती आपण विश्लेषण करणार आहोत. जून दोन हजार चोवीस अखेर किंवा अथवा जुलै दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात येईल. तसेच लेखी परीक्षेत निवड झालेल्या लघुलेखक, लघुटंक लेखक संवर्गातील उमेदवारांची लघुलेखन कौशल्य चाचणी घेतली जाईल. त्याबाबत ठिकाण, तारीख व वेळ यथावकाश या विभागाच्या संकेतस्थळावर तसेच पात्र उमेदवारांना त्याचे ईमेल अथवा मोबाईलवर संदेश पाठवून कळवण्यात येईल. आयुक्त राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, मुंबई. हा विषय झाला त्यांची प्रेस नोट. आता आपलं मत, यांचं मत आहे चौदा जूनला दुपारी साडेबारा नंतर नॉर्मलायझेशन नंतर जी स्कोर आहे ती मुलां ऑफिशियल वेबसाईटवरती किंवा ईमेलवरती किंवा पर्सनल मेसेज करून कळवण्यात येतील. ठीक आहे, मान्य आहे. यांची जी भरती आहे पुढील म्हणजे जवान, पोलीस कॉन्स्टेबल आणि ड्रायव्हर यांची जी फिजिकल पेंडिंग आहे ती होणार डायरेक्टली जून एंडिंगला. पोलीस भरती पण चालू होणार एकोणीस ते एकवीस जूनला आणि ही घेणार त्यातच मध्येच ही जवान जी काही राज्य उत्पादन शुल्कची आहे, दारूबंदी पोलीस, हे दोघांचे एकाच वेळी सुरू होण्याची शक्यता आहे. हे कसं पॉसिबल असेल? कदाचित या दोन डिपार्टमेंटमध्ये कोऑर्डिनेशन नसणार आहे की बाबा इकडं पोलीस भरती चालू आहे, मध्येच आम्ही डेट देतोय, ओके, किंवा जुलैला घेणार म्हणतात. जुलैला असं होईल का की पोलीस भरती आणि दुसरी गोष्ट जे काही राज्य उत्पादन शुल्कचे दारूबंदी पोलीस भरती या दोन्ही घटकाचे जे काही आहे ते हवामानाचा विचार यांनी केला आहे का? यांनी केला असेल नसेल, पण हा एक दिलासादायक बातमी फक्त विद्यार्थ्यांना द्यायची आहे म्हणून दिलेली आहे. एकंदरीत पावसाळा झाल्याशिवाय हे ग्राउंड होऊ शकत नाही असं मला वाटतं, कारण की इकडं पोलीस भरती, इकडं दारूबंदी पोलीस, एकाच वेळी दोन जर एकच मुलगा दोन्ही विभागाला क्वालिफाय झाला तर एकाला मुकायला लागणार, तिथं तो वेटिंगला पडला समजा तर मग तो काहीच नाही होणार. मग अशा पद्धतीनं जर सरकारचं हे जर धोरण चालू असेल तर मग यामध्ये विद्यार्थ्यांचे हानिकारक सगळ्या गोष्टी ह्या आता होत असलेल्या एकत्रित दिसून येतात, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं दारूबंदी पोलीसचा जो विषय आहे तो एकंदरीत प्रेस नोटद्वारे काय सांगितलं आहे, चौदा जून रोजी साडेबारा नंतर बाकी सगळं होईल आणि जे लघुलेखक लघुलेखक आणि लघुटंक लेखक जे आहे त्याची जी प्रोसे पुढची जी प्रोसेस आहे टायपिंगची वगैरे किंवा त्यांची जी काही एक्झाम असेल कौशल्य चाचणी ती सुद्धा त्यानंतर चालू होईल. पण जून एंडिंग म्हणून सांगितले किंवा जुलैला सांगितले, पण एकंदरीत हवामानाचं रिझन सांगून, हवामानाचा विषय सांगून ही पदभरती पुढे जाण्याची शक्यता आहे असं मला वाटतं. एकंदरीत हे कसं होतंय ते बघूयात, पण साडेबारा चौदा तारीख जून त्यानंतर पुढच्या गोष्टी या तुमच्यापर्यंत कळत राहतील. ही प्रेस नोट तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. एकंदरीत चौदा जून रोजी कळेल तुम्हाला नॉर्मलायझेशन नंतर किती मार्क पडलेत, ओके, तुम्हाला पुढं सिलेक्शन होणार आहे का नाही फिजिकलसाठी. पण एक लक्षात घेता, पंधराशे मीटर आणि बाकी सगळ्या गोष्टी ह्या पोलीस भरतीसारख्याच आहेत. इकडं सोळाशे मीटर आहे, इकडं पंधराशे मीटर आहे, बाकी सगळं सेमच आहे. त्यामुळं दोन्हीसुद्धा फिजिकलची तयारी जोरात करा, जेणेकरून तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस शंभर टक्के राहतील. दुसरी गोष्ट, हे एकाच वेळी भरत्या घे न घेता थोडंफार मागे पुढं होऊन सर्व मुलांना संधी देण्यासाठी प्रशासनानं किंवा सरकारने किंवा डिपार्टमेंट डिपार्टमेंटने याच्यावरती विचार करायला पाहिजे असं मला वाटतं. एकंदरीत सर्व गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. आपल्या चॅनलला लाईक करा, प्रेस नोट आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकून देतोय. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यानंतर खूप महत्त्वाचा विषय जे की जे कोल्हापूर पोलीस अधीक्षक आहेत त्यांनी जे पोलीस भरतीबद्दल काल न्यूजसमोर येऊन एक मोठी बातमी दिलेली आहे, त्याच्यावरती एक महत्त्वाचा व्हिडिओ आता येणार आहे. त्यामुळं पटकन लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लवकरच एक दोन तीन तासामध्ये चार पाच वाजूपर्यंत तुमच्यापर्यंत ते व्हिडिओ आणणार आहे मी. त्यांचं मत काय आहे, एकंदरीत त्यांनी काय सांगितलंय आणि ते किती दिवसामध्ये पोलीस भरती पार पडणार आहेत कोल्हापूरची, कदाचित त्यांना माहीत नसेल की कोल्हापूरला पाऊस कसा पडतो. ठीक आहे, सो बघत राहा. मी सर्वांना शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.